Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
कापील गोळेश्वरमध्ये बोगस मतदार, गणेश पवार यांनी पत्रकार परिषदेत दिले पुरावे. गुन्हे दाखल करा अन्यथा चौदा ऑगस्टपासून उपोषणाचा इशारा. कराड दक्षिण मतदारसंघातील कापील येथे विधानसभेला बोगस मतदान झाल्याचं उघडकीस आले असून कापीलमधील माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश पवार यांनी पुराव्यासह बोगस मतदार समोर आणले आहेत. गावात रहिवासी नसलेल्या नऊ मतदारांनी मतदान केले आहे. एका महिला मतदाराने कोल्हापूरचा पत्ता असणाऱ्या आधार कार्डच्या पुराव्यावर कापील येथे मतदान केले आहे. काही मतदारांची नावे कापील व गोळेश्वर या दोन्ही ठिकाणच्या मतदार याद्यांमध्ये आढळून आली आहेत. तर गोळेश्वरमध्ये पंच्याहत्तर बोगस मतदारांची नावे आढळून आल्याची माहिती पवार यांनी पत्रकार परिषदेत पुराव्यांसह सादर केली. दरम्यान बोगस मतदारांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, मतदार नोंदणी करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी अशी मागणी गणेश पवार यांनी केली असून संबंधितांवर कारवाई झाली नाही तर चौदा ऑगस्टपासून कराड तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा पवार यांनी दिला आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आमच्या कापील गावामध्ये नऊ बोगस मतं लागलेली आहेत. ज्या व्यक्तींच्या नावे कापील गावामध्ये शेत मिळकत नाही, त्यांचं घर नाही, त्यांचं रेशन कार्ड नाही, त्या नऊ लोकांनी याबाबतची कुठलीही पुरावे नसताना स्वतःच्या आधार कार्डचा पत्ता बदलून कापील गावामध्ये मतदान नोंदणी करून मतदान केलेलं आहे. या लोकांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करण्यासंदर्भात मी चौदा तारखेपासून आमरण उपोषणास बसणार आहे. तसेच आमच्या कापील गावामध्ये तृप्ती उमे गुन्हे म्हणून व्यक्ती राहत नाही, परंतु तिच्या आधार कार्डवर कापीलमध्ये मतदान नोंदलं गेलं आणि त्या आधार कार्डचा पत्ता कोल्हापूरचा आहे. ही व्यक्ती कोल्हापूरची आहे आणि आमच्या कापीलमध्ये मतदान नोंदणी करून गेली. शिवम विनोद कदम आणि विद विनोद मोहन कदम या व्यक्ती कापील गावच्या रहिवासी नाहीत. तसेच ह्यांचं गाव ह्यांचं मतदान कापीलमध्ये आणि गोळेश्वरमध्ये या दोन ठिकाणी लागलेलं आहे. त्या नऊ लोकांवरती बनावट डॉक्युमेंट बनवून जे फ्रॉड केलेलं आहे यांच्यावरती जर गुन्हे दाखल चौदा तारखेपर्यंत केले नाही प्रशासनानं, तर यामध्ये ह्या नऊ लोकांच्या सकट प्रशासन जर जबाबदार असेल तर या सगळ्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी मी चौदा तारखेपासून आमरण उपोषणास बसणार आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.